सुजाण मतदार बंधू भगिनींनो, येणारी 15 तारीख तुमच्या आमच्यासाठी व महाराष्ट्रासाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. मित्रांनो, हा दिवस आहे भ्रष्टाचारी, जुलमी, संवेदनशून्य आघाडी सरकारला हद्दपार करण्याचा आणि महाराष्ट्रात पुन्हा शिवशाही आणण्याचा. गेली 15 वर्षे या आघाडी सरकारनं जो काही छळ चालवला आहे तो संपवण्याचा दिवस म्हणजे 15 तारीख. मतदारांनो, विसरू नका. आया बहिणींवर होणारे अत्याचार विसरू नका. मुतून धरणं भरणारे नालायक राजकारणी विसरू नका. 11,000 कोटीचा सिंचन घोटाळा विसरू नका. जळालेलं मंत्रालय आणि त्यातील फायली विसरू नका. 15 वर्षात 50,000 शेतकऱ्यांच्या आत्महत्या विसरू नका. बकरी ईदच्या दिवशी मारल्या गेलेल्या निष्पाप हिंदू तरुणांचे बळी विसरू नका. मित्रांनो, काय दिलं या आघाडी सरकारनं आपल्याला? दंगली, खून, बलात्कार, भ्रष्टाचार, महागाई, कुशासन, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, बेरोजगारी, कर्जाचे डोंगर, तरी पण यांना मत देणार? ही परिस्थिती बदलणे तुमच्याच हातात आहे. nanded दक्षिण विधानसभा मतदारसंघातून आपले सर्वाचे लाडके माननीय हेमंत भाऊ पाटील हे शिवसेनेकडून निवडणुकीला उभे आहेत. हेमंत भाऊ पाटील म्हणजे सर्वसामान्याचे प्रश्न सोडवण्यासाठी सदैव तत्पर असलेला नेता, लोकहिताची तळमळ असणारा सच्चा कार्यकर्ता, बेरोजगारांना रोजगार मिळवून देण्यासाठी धडपडणारा तडफदार नेता, अन्यायाविरुद्ध झुंजणारा आणि बाळासाहेबांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी झटणारा शिवसेनेचा वाघ hemant patil येत्या 15 तारखेला धनुष्यबाण या निशाणीचे बटन दाबून आपल्या हेमंत भाऊ पाटील यांनाच प्रचंड मतांनी निवडून आणा. हिंदूंनो, चला एकी दाखवूया, बाळासाहेबांच्या स्वप्नातला महाराष्ट्र घडवूया.